आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, उचित साईज दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, आदिती रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये विनोद, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये विनोद, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे एकतीस रुपये कसे, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे आठ रुपये, आदिती साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, सव्वाशे चाळीस रुपये, एक चाळीस रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये विनोद, शंभर रुपये, सव्वाशे रुपये मयूर.